तर तुम्ही बघू शकता हे दृश्य, नालासोपारा निळेगाव वेस्ट. हो काका, हो काका, कुठे जाता तुम्ही? काका काय भाव नाही देतात मला, मी त्यांना मागे टाकून पुढे जातो. तर पुढे गावदेवी मंदिर आहे आणि दुकानामध्ये सर्व पाणी घ्यायला इकडे. ठीक आहे, पाणडुबी आहे की रिक्षा आहे. खूपच असं पाणी भरलेलं आहे, तरी पण लोक ऑफिसला जात आहेत. ओ भाई, इकडे या साईडला तलाव आहे. तलाव आणि रोड एकच झालंय. भेंडी काय समजत नाही तलाव कुठला आणि रोड कुठला. तर सर्वांना एकच सांगेन, नका जाऊ ऑफिसला. मी पण नाही जात, मी घरी जातो परत. चला जातो मी, तुम्ही पण घरीच राहा. नालासोपारावाले, वसई विरारवाले,
Bye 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 bye.